बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 2 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही. दुसरं गंभीर बाब अशी आहे, मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नलावडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ 7 वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे. 15,000 रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. दुसरं भारतीय जे कलम आहे 143 गुन्ह्यासंदर्भात 3 महिन्याचा कठोर कारावास आणि 1,000 रुपये दंड झालेला आहे. कलम 147च्या अंतर्गत शिक्षा झाली असून 1 वर्षाचा कठोर कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 332, 427, 149 1 वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि 3,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 337, कलम 149 या अंतर्गत 3 महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि 500 रुपयाचा दंड झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. याबाबत जेव्हा आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली, पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबत सुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रीतसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. म्हणून मी या निमित्तानं कणकवलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदार आहात, कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकवलीचं नगराध्यक्ष पद द्या, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काय निर्णय दिला?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे, पण हे सत्य आहे. मी जे सांगतो ते सत्य त्या कोर्टामध्ये आहे. याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडणार आहोत. फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्या करता आपल्याशी मी चर्चा केली.
या शिक्षेला स्थगिती दिली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
नाही नाही नाही, माझं तेच म्हणणं आहे, ही शिक्षा तर झाली होती, गुन्हा तर ठरला होता, गुन्हा तर झालेला आहे, या कलमानुसार शिक्षा झालेली आहे.
स्थगिती मिळाली असेल पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं, ही प्रवृत्ती महत्त्वाची आहे आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं. आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबाबत हरकत घेतली. या हरकतीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे समीर नलावडे हे उमेदवार आहेत, हे उमेदवार गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, त्यांना शिक्षा झालेली आहे आणि त्यांना तशा प्रकारची उमेदवारी देऊ नये, त्यांचा अर्ज जो आहे तो अवैध ठरवावा, ही भूमिका आम्ही मांडली. पण त्याचबरोबर एक निदर्शनास आलं की अजूनही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. दुसरे जे उमेदवार आहेत हरणे यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. नलावडे यांना पण एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवारसुद्धा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठरलेला नाही. आणि म्हणून कणकवली शहरवासियांना मी सांगतो की आपण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना, ज्यांना शिक्षा झाली आहे कारावासाची अनेक गुन्ह्यामध्ये, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर ते मतदान मागायला येत असतील तर त्याचा विचार गांभीर्यानं कणकवली शहरवासियांनी करावा.
दोन एबी फॉर्म दिले म्हणजे पक्षाकडून काहीतरी विचार केला जाईल.
काय माहिती, अजून त्यांचा उमेदवार ठरलेला नाही. दोघांना भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह मिळालेलं आहे, त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही.